हाय, हॅलो, मी सोनाली. माझ्या नवीन रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला, आता मी बनवत आहे उपवासाचा बटाटा. तर उपवासाच्या बटाट्यासाठी मी इथे टाकून घेतलेले आहे जिरे. त्याच्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत हिरवी मिरची. हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे मी. आता हे जिरे आणि हिरवी मिरची व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे, तळून घ्यायचे आहे. जास्त पण तळायची नाही, म्हणजे जास्त तळल्यानंतर याचा म्हणजे जो हिरवी मिरचीचा तिखटपणा आहे तो कमी होतो. त्याच्यासाठी तेवढंच मीडियम मध्ये तळून घ्यायचं आपल्याला. आता आपली हिरवी मिरची तळून झाल्यानंतर आपल्याला मिक्स करायचं आहे याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ, आपण बटाटा करणार आहे उपवासाचा, त्यामुळे बटाट्याला मीठ जास्त वापरायचं असतं, त्याच्यामुळे थोडंसं मीठ जास्त टाकून घेतलेलं आहे मी. तर आता आपण हे आपली मिरची आणि जिरे व्यवस्थित तळून घेतलेलं आहे.
तापमान टाकायला म्हण.
आता बघू शकता तुम्ही, आपली मिरची जिरे व्यवस्थित तळून निघालेलं आहे. आता आणि हे व्यवस्थित तळल्यानंतर आता आपल्याला ऍड करायचं त्याच्यामध्ये जे काय आपण बटाटा स्वच्छ धुवून आणि उकडून घेतलेला बटाटा आहे ते आता क्रश केल्यासारखं करून आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. हाताने थोडंसं क्रश करायचं त्याला आणि याच्यामध्ये असं ओतून घ्यायचं आहे. आणि हे आता ओतून घेतलेलं आहे आपण, त्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि त्याच्यानंतर 5 ते 7 मिनिटं आपल्याला मंद आचेवर याला वाफ द्यायची आहे. आणि त्याच्यानंतर वाफ दिल्याच्या नंतर आता माझी वाफ देऊन झालेली आहे. त्याच्यानंतर मी थोडंसं शेंगदाण्याचा कूट ऍड करणार आहे याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये ऍड केलेलं आहे शेंगदाण्याचा कूट, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. आणि शेंगदाण्याचा कूट ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस शेंगदाणे सुद्धा व्यवस्थित करपूस भाजून घ्यायचे, तर भाजीला टेस्ट व्यवस्थित येते.
तर अशा प्रकारे आता आपलं बटाटा बघा किती छान असं वाफ देऊन झालेलं आहे ह्याला. आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत कोथिंबीर. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करणार आहोत. व्यवस्थित अशी कोथिंबीर आपण मिक्स करून घेतलेली आहे. तर आता याच्यावर परत एकदा ताट झाकून द्यायचं आहे आणि आपलं बनलेलं आहे उपवासाचं बटाटा.